15 वर्षापूर्वी संपूर्ण चंद्रपूर शहरात टाकलेल्या जुन्या भूमिगत गटार योजनेचा आज बुधवारी जनविकास सेनेतर्फे प्रतिकात्मक दफनविधी करण्यात आला. जटपुरा गेट जवळील जनार्दन मेडिकल समोर मनपाने खोदलेल्या खड्ड्यात बुधवारी दुपारी 2 वाजताच्या दरम्यान हा दफनविधीचा कार्यक्रम करण्यात आला. यानंतर 2 मिनिटे मौन पाळून जुन्या भूमिगत गटार योजनेला श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. चंद्रपूर महानगरपालिकेला लुटणारे आयुक्त आका असल्याचा तसेच त्यांना संरक्षण देणारे आकाचे आका असल्याचा आरोप जनविकास सेनेने पत्रकार परिषदेतून केला होता. भूमिगत गटार योजनेच्या प्रतिकात्मक अंत्यविधीला आका मनपा आयुक्त, आकाचा आका चंद्रपूर, आकाचा आका जिल्हाधिकारी कार्यालय, आकाचा आका मंत्रालय असे फलक छातीवर लावलेले जनविकास सेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिकात्मक अंत्यविधीच्या वेळी माजी नगरसेवक व जनविकास सेनेचे संस्थापक अध्यक्ष पप्पू देशमुख यांनी मनोगत व्यक्त केले. योजनेच्या अनेक चांगल्या वाईट आठवणी असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. तेव्हाचे नगरपालिकेचे पदाधिकारी व अधिकारी यांना मोठा लाभ या योजनेतून झाला. त्यांची कुटुंब सक्षम झाली, त्यांच्या कुटुंबाला आधार मिळाला. अंदाजे 100 कोटी रुपये खर्च करून तयार झालेल्या या योजनेसाठी 5 ते 6 वर्षे संपूर्ण शहर खोदण्यात आले होते. लहान मुले, प्रौढ व ज्येष्ठ नागरिक या सर्वांनाच 5 ते 6 वर्षे मोठा त्रास सहन करावा लागला. श्वसनाचे आजार, मान व मणक्याचे आजार मोठ्या प्रमाणात वाढले होते. अनेक नागरिकांना कायमचे आजार जडले. चंद्रपूर शहरातील लाखो लोकांनी मोठा त्याग केल्यानंतर या योजनेचे 90% काम पूर्ण झाले. घर जोडणी केल्यानंतर योजनेतून दरवर्षी 2 कोटी रुपये महसूल प्राप्त होईल असे मागील 10 वर्षाच्या मनपाच्या अंदाजपत्रकामध्ये नमूद करण्यात येत आहे. मात्र आता नवीन 506 कोटी भूमिगत गटार योजनेचे काम सुरू झाल्याने जनविकास सेनेने जुन्या गटार योजनेचा प्रतिकात्मक अंत्यविधी केला.
सुमारे 15 वर्षापूर्वी 100 कोटी रुपये खर्च करून भूमिगत गटार योजनेचं काम 90% पूर्ण झालं होतं. परंतु आता नवीन 506 कोटीच्या भूमिगत गटार योजनेला मंजुरी मिळालेली आहे, त्याचं काम सुरू झालं आहे. जुन्या भूमिगत गटार योजनेचा दुःखद अंत झालेला आहे आणि आज आम्ही या ठिकाणी त्या भूमिगत गटार योजनेचा या ठिकाणी दफनविधी केलेला आहे प्रतिकात्मक. आणि ही भूमिगत गटार योजना करतानाच्या अनेक आठवणी चांगल्या वाईट आमच्या आहेत. चंद्रपूरच्या सामान्य नागरिक जे जेव्हा लहान होते, प्रौढ, म्हातारे, अनेक लोकांना मानेचे, मणक्याचे, श्वसनाचे आजार या योजनेमुळे झाले होते. या काही वाईट गोष्टी आहेत आणि आमच्या तेव्हाच्या नगरपालिकेतील पदाधिकारी, अधिकारी यांना मात्र त्यातून खूप चांगला फायदा झाला होता. आमच्या इथे अधिकारी 2-2% घेतात, प्रत्येकाला 1.5-2 कोटीचा असा फायदा झाला, त्यांच्या कुटुंबाला लाभ झाला. आणि मात्र आज 15 वर्षानंतर या भूमिगत गटार योजनेचं दुःखद निधन झालेलं आहे. आज आमच्या मनपाचे आका आयुक्त तसेच या ठिकाणच्या आकाचे आका, कलेक्टर ऑफिसमधल्या आकाचे आका, मंत्रालयातल्या आकाचे आका या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी चंद्रपूरचे दोन आकाचे आका ह्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी दफनविधीचा कार्यक्रम उरकलेला आहे. या भूमिगत गटार योजनेला शांती लाभो अशी या ठिकाणी आम्ही प्रार्थना करतो आणि चंद्रपूरकरांच्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने या ठिकाणी या भूमिगत गटार योजनेला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण.